जयश्री शेळके यांच्या विजयासाठी महिला शक्ती एकवटली. रॅलीत महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. आम्ही सर्व भारतीय आहोत हे भावना रुजवून देशातील विविध धर्मातील बांधवांना एकाच सूत्रात बांधण्याचे काम महाविकास आघाडी करते. याचाच प्रत्यय सध्या महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांच्या प्रचार रॅलीमध्ये येत आहे. जयश्रीताईंच्या विजयासाठी भगवा, पिवळा, निळा, हिरवा ध्वज एकवटला असल्याचे चित्र रॅलीमध्ये बघायला मिळत आहे. तर भव्य अशा प्रचार रॅलीला महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच बुलढाणा शहरातील विविध भागातील महिला पुरुष या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले बघायला मिळाले.
जोर से बोलो, ताकत से बोलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी आपल्या मिलिंद नगर परिसरामध्ये या सगळ्या पंचक्रोशीतून, या परिसरामधून आलेल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना सगळ्यात पहिल्यांदा माझा क्रांतिकारी जय भीम. मी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मशाल या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. क्रमांक 2चं बटन हे मशाल या चिन्हासमोरचं आहे आणि आपल्या सगळ्यांना मी विनंती करायला आले आणि आपण सगळ्यांनी आपापल्या परिसरामध्ये जाऊन आपल्या परिसरातील सगळ्या नागरिकांना विनंती करायची आहे, ती म्हणजे मशाल या चिन्हासमोरचं क्रमांक 2चं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य हे महाविकास आघाडीला मिळवून द्यायचे. तुमच्या या परिसरामध्ये अनेक लोक येतील, इतर पक्षाचे लोक येतील, आश्वासनं देतील, भूलथापा देतील. त्या आश्वासनाला, आमिषाला, भूलथापांना बळी पडू नका. कारण या परिसरामध्ये सातत्याने आमचे बंधू आदरणीय विनोद भाऊ बेंडवाल आणि त्यांचे सगळे सहकारी हे सातत्याने आपल्या सगळ्यांच्या सुखादुखामध्ये, तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये अर्ध्या रात्री तुमच्या मदतीला धावून येतात. त्याच पद्धतीने उद्या भविष्यामध्ये तुमची कुठली अडचण असेल, कुठलंही काम असेल, कुठलाही प्रश्न असेल, तर अर्ध्या रात्री तुम्ही मला फोन केला तरीही तुमच्यासाठी तुमची ही बहीण त्या ठिकाणी कायम तत्पर असेल, हजर असेल, याबद्दल खात्री बाळगा.
कोणाच्याही धमक्यांना, कुठल्याही दबावाला बळी पडू नका, घाबरू नका. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. जे लोक या ठिकाणी मतं मागायला आले ते कदाचित विसरले असतील, पण तुम्ही सगळे विसरले नाहीत याची मला खात्री आहे की याच लोकांनी काही वर्षांपूर्वी आपल्यावर हल्ले केले होते, आपल्याबद्दल चुकीची वक्तव्य केली होती. हे लोक आपल्याबद्दल काय बोलले, यांनी आपल्याला कसा त्रास दिला हे विसरून चालणार नाही. हे लक्षात ठेवून आता येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की येत्या 20 तारखेला आपल्याला मशालीचं बटन दाबून हा आपला सगळा रोष, आपला सगळा राग आणि यांनी जे काही आपल्याला या ठिकाणी वागणूक दिलेली आहे ती सगळी, त्या सगळ्यांचा बदला घेण्याची ही वेळ आहे. आणि तो कसा घ्यायचा आहे तर तो कुठेही लाठ्या काठ्या हातात घेऊन नाही घ्यायचा, तो घ्यायचा आहे आपल्याला मतपेटीमधून. आपलं एक मत या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये बदल घडवू शकते. आज अनेक मायमाउल्यांनी या ठिकाणी अनेक मागण्या केल्या. तुमच्या निश्चितच सगळ्या मागण्या ज्या या ठिकाणचे घरकुलाचे प्रश्न असतील, शहरातला स्वच्छतेचा विषय असेल, या ठिकाणचा व्यसनमुक्तीचा विषय असेल, या सगळ्या विषयांमध्ये मी आपल्या सगळ्यांच्या सोबत ताकदीने आहे हे लक्षात ठेवा. भविष्यामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये शेतरस्त्यांचा विषय हा प्रलंबित आहे. 100% शेतरस्ते करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आपण करणार. शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी शेतीमालाला हमी भाव देण्याचा महाविकास आघाडीने जाहीर केलेला आहे. कर्मचारी बांधव जे 2004 2005 पासून जुनी पेन्शनची मागणी करतायत ती जुनी पेन्शनची मागणी मान्य करण्याच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीने शब्द दिलाय. आणि आज आपल्या वार्डातल्या, आपल्या प्रभागातल्या ज्या काही मागण्या असतील त्या 100% पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत हे वचन तुम्हाला सगळ्यांना देते. कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. वामनदादा कर्डक म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीमा आहे, करणीत भीमा असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. काही लोक तुमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन येतील, परंतु हे जरा तपासून पहा की या लोकांच्या तोंडात बाबासाहेबांचं नाव आहे, पण यांच्या करणीमध्ये, यांच्या कृतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत का हे जरा तपासून पहा. आणि जर यांच्या कृतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसतील तर यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे, लक्षात ठेवा. येत्या 20 तारखेला या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल पेटवायची आहे आणि या मशालीमध्ये, या मशालीच्या आगीमध्ये इथलं जे जे काही चुकीचं आहे, जे जे काही वाईट आहे, जे जे काही आपल्याला स्वाभिमान आपला गहाण ठेवणार आहे, जे जे आपल्यावर हुकुमशाही लादणार आहे ते सगळं आपल्याला नाकारून टाकायचं आहे आणि या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकशाही आणि संविधानाचा विजय करायचा आहे हे लक्षात ठेवा. 20 तारखेला सगळ्यांना विनंती करते पुन्हा एकदा, मशाल या चिन्हासमोरचं क्रमांक 2चं बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.